नमस्कार मित्रमैत्रिणींनो, काका काकूंनो, तुम्हाला माहिती आहे का तुमच्या स्वयंपाकघरातलं साधं अंड ते थेट डायनासोराच्या रक्ताशी जोडले आहे. होय, आजची कोंबडी म्हणजे त्या लाखो वर्षापूर्वी पृथ्वीवर राज्य करणाऱ्या डायनासोरांचे जिवंत नात आहे. आणि आश्चर्य म्हणजे अंड जे आपण रोज खातो त्याचं विज्ञान, त्याची निर्मिती आणि त्यामागची नैतिकता हे सगळं एवढं गुंतागुंतीचं आहे की तुम्ही ऐकून थक्क व्हाल. तर चला आज आपण उलगडूया कोंबडीचा डायनासोराशी असलेला संबंध, अंड कसं तयार होतं आणि ते शाकाहारी की मांसाहारी, फलित आणि अफलित अंड्यातला फरक, अंड्याचा बाजार, पौष्टिकता, कायदा आणि नैतिकतेचा संघर्ष. आपण अंडाविरुद्ध दूध पण बघणार आहोत, कोणतं अधिक नैतिक आहे ते बघूया. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी तुम्हाला समजेल की तुमच्या प्लेटमधलं अंड खरं तर डायनासोरांच्या वंशाचं प्रतीक आहे. अंड्याचं निर्माण, शरीरातील चमत्कार. कोंबडीच्या शरीरात एक अंडाशय असतो, जिथून एक छोटा पिवळा योळक तयार होतो. हा योळक म्हणजे अंड्याचा पिवळा भाग. तो पुढे एका नलिकेतून जाताना पांढऱ्या प्रोटीन थरात गुंडाळला जातो. शेवटी कॅल्शियमचा कवच चढतो आणि तयार होतं अंड. पण आता प्रश्न येतो, सगळ्या अंड्यात पिल्लू असतं का? उत्तर आहे नाही. फलित आणि अफलित अंड्यातला फरक. फलित अंड, जेव्हा कोंबडी आणि कोंबडा एकत्र येतात, कोंबड्याचा शुक्राणू अंड्यात प्रवेश करतो आणि त्यातून पिल्लाचा बीज तयार होतं. हे अंड जर उबवण्यात आलं तर त्यातून पिल्लू जन्माला येतं. अफलित अंड, हे अंड फक्त कोंबडी तयार करते, पण त्यात जीव नसतो. अशा अंड्यातून कधीही पिल्लू तयार होत नाही. बाजारात आपल्याला मिळणारं अंड म्हणजे अफलित अंड असतं, ज्यात प्राणी जीवनाचा अंश नसतो. म्हणून विज्ञान सांगतं, अफलित अंडाला तुम्ही शाकाहारीही म्हणू शकता. अंड्याचा बाजार आणि वापर. भारत जगातील सर्वात मोठा अंडा उत्पादक देशांपैकी एक आहे. दरवर्षी अब्जावधी अंडी विकली जातात. वर्षभरात कोंबडी किती अंडी देते? कोंबडी साधारण पाच ते सहा महिन्याची झाली की ती अंडी देणं सुरू करते. पण सुरुवातीला दररोज नाही, आठवड्यातून तीन ते चार अंडी देते. हळूहळू तिचं शरीर जुळवून घेतं आणि मग ती नियमित अंडे देऊ लागते. आता मुख्य प्रश्न, एक कोंबडी वर्षभरात किती अंडे देते? साधारणपणे एक देशी कोंबडी वर्षाला शंभर ते एकशे पन्नास अंडी देते. तर हायब्रिड किंवा लेयर कोंबडी जी अंडी उत्पादनासाठी खास पाळली जाते ती वर्षाला दोनशे पन्नास ते तीनशे वीस अंडी देऊ शकते. कोंबडीचं अंड देणं हे फक्त आहारावर नाही तर प्रकाश आणि हवामानावरही अवलंबून असतं.
कोंबडीला दररोज सुमारे चौदा ते सोळा तास प्रकाश मिळाला तर ती अंडी जास्त देते. धान्य, मका, सोयाबीन आणि हिरव्या भाज्यांमधून मिळणारे पोषक घटक तिच्या अंड्याच्या गुणवत्तेवरही परिणाम करतात. कोंबडी साधारण दीड ते दोन वर्षापर्यंत नियमित अंडी देते. त्यानंतर तिचं उत्पादन कमी होतं. काही शेतकरी मग नवीन पिल्लं पाळतात, कारण जुन्या कोंबड्या कमी अंडी देतात. अंड्याचं पौष्टिक मूल्य प्रचंड आहे. उच्च दर्जाचे प्रोटीन मिळतं, व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व यासारखे व्हिटॅमिन्स मिळतात, मेंदूसाठी आवश्यक कोलिन प्राप्त होतं, डोळ्यांसाठी फार उत्तम असतं, केसांसाठी, आपल्या त्वचेसाठी अंडा हा उत्तम काम करतो. भारतीय खाद्यपदार्थ कायद्यानुसार अफलित अंडे हे नॉनव्हेज श्रेणीत ठेवलेलं आहे, कारण ते प्राणीजन्य आहे. शास्त्र सांगतं ते जीवविरहित आहे. म्हणून हा प्रश्न फक्त विज्ञानाचा नाही, तो श्रद्धेचा, संस्कृतीचा आणि नैतिकतेचा आहे. काही राज्यांनी शाळांमध्ये अंड देणं थांबवलं तर काहींनी त्याला पोषणाचा हक्क म्हटलं आहे. पोल्ट्री उद्योगातील क्रूर वास्तव. लाखो कोंबड्या बॅटरी केज नावाच्या लोखंडी पिंजऱ्यांमध्ये अडकलेल्या असतात. ना हालचाल, ना स्वातंत्र्य. त्यांना जबरदस्तीने जास्तीत जास्त अंडी घालायला लावलं जातं. आणि हेच औद्योगिक पोल्ट्री फार्मिंग आहे. टू ॲनिमल्स ॲक्ट भारतात Prevention of Cruelty to Animals Act आहे, पण त्याची अंमलबजावणी अजूनही कमकुवत आहे. म्हणून आज अनेक लोक फ्री रेंज फार्मिंग किंवा क्रूरतामुक्त अंडी निवडतात. दूध विरुद्ध अंड, कोण अधिक नैतिक? लोक म्हणतात दूध शाकाहारी आहे आणि अंड मांसाहारी, पण खरं पाहिलं तर दूध उत्पादनातही गायींना जबरदस्तीने गर्भवती केला जातं, वासरं वेगळी केली जातात आणि सतत दूध काढलं जातं. शाकाहारीपणा म्हणजे फक्त पदार्थ नव्हे, तर विचारसरणी आहे. आता आपण सर्वात महत्त्वाचं, ज्याची तुम्ही वाट बघत आहे, असा मुद्दा बघूया. डायनोसरपासून कोंबडीपर्यंतचा प्रवास. सिक्स्टी फाईव्ह दशलक्ष वर्षापूर्वी पृथ्वीवर राज करत होता डायनोसर. त्यातील काही छोटे मांसाहारी डायनोसर होते. त्यांच्या अंगावर पिसासारखे थर होते. काळाच्या ओघात ते प्राणी हवेत झेप घेऊ लागले आणि हळूहळू निर्माण झालं पक्ष्यांचा वर्ग. त्यातच एक प्रजाती होती रेड जंगल फाऊल, जी पुढे येऊन आजची घरगुती कोंबडी बनली. म्हणून वैज्ञानिक आजही म्हणतात, कोंबडी ही डायनासोरांची जिवंत वंशज आहे. डायनासोर कसे निर्माण झाले आणि ते कसे नष्ट झाले आणि कोंबडीपर्यंतचा त्यांचा प्रवास, याचा मी एक वेगळा सुंदर असा एक व्हिडिओ घेऊन येईल. हा व्हिडिओ जरा जास्त मोठा झाला असता. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, प्लीज सबस्क्राईब करा. धन्यवाद.